जिल्हा न्यायालय भरती 5 फेब्रुवारीपासून एक्झाम चालू होते. वेगवेगळ्या सत्रामध्ये ही एक्झाम होणार आहे. नुकतंच बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती नोटिफिकेशन आलंय की ही वेगवेगळ्या सत्रात होणार असून याचं नॉर्मलायझेशन पण होणार आहे. मग आता ह्या एक्झामबद्दल बऱ्याच जणांचे हॉल तिकीट आता आलेले आहे. हॉल तिकीट जवळपास सगळ्यांचे आले किंवा एक्झामच्या 7 दिवस अगोदर येतात. काही विद्यार्थ्यांचे आले नसेल तर त्यानुसार 7 दिवस अगोदर हॉल तिकीट मिळतील तुम्हाला. ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत, ज्यांची तयारी झालेली आहे, आता परीक्षा केंद्रावर जाताना काय जबाबदारी घ्यायची, काय महत्त्वाच्या गोष्टी बरोबर घेऊन जायच्या किंवा काही प्रश्न आहेत जसं की हॉल तिकीटवरती फोटो आणि साईन काहींच्या हॉल तिकीटवर आलेच नाही आहे, त्यांनी काय करायचं. दुसरं, परीक्षेला जाताना बरोबर काय काय न्यायचं, कोणतं कोणतं सामान घेऊन जायचं जिथे की तुम्हाला व्हेरीफाय केलं जाणार आहे, म्हणजे तुमचा थंब अटेंडन्स असेल, बायोमेट्रिक्स असेल, तुमचा फोटो ID असेल, तुमचा हॉल तिकीट असेल, तुमचं पेन असेल, याच्या व्यतिरिक्त काय काय न्यायचं आहे. फोटो ID बाबत काही मुलांच्या मुलींच्या शंका आहे, त्या शंका पण तुम्हाला सांगतो आणि बायोमेट्रिक हजेरीबाबत त्याबद्दल काय काळजी घ्यायची ते पण सांगतो. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं नेहमीच विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या बॅचेस आम्ही लॉन्च करत असतो. त्यापैकी एक बॅच सरळ सेवेची, ज्यामध्ये सगळे Marathi, English, math, reasoning, GK, GS पूर्ण कंप्लीट केलं जातं, अशी बॅच तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर भेटेल. डायरेक्ट जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता ॲप आणि बॅच घेऊ शकता किंवा खाली नंबरवरती कॉल करू शकता. सो जाऊया मुख्य मुद्द्याकडे. त्यामध्ये बघा, तुम्हाला माहिती आहे की यामध्ये निवड यादीमध्ये असणारे पद जे लघुलेखकचे 568 आहे, कनिष्ठ लेखक 2795, शिपाई हमाल 1266 आहे आणि त्यानुसार प्रतीक्षा यादी ही सुद्धा लावली जाणार आहे. आता तुम्ही जर बघितलं असेल जिल्हा निवड समिती किंवा सॉरी कोर्टाने ह्या ह्या ज्या ज्या ऍड आहेत, ही जे जागा आहेत प्रत्येक जिल्ह्याने आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याने जर बघितलं तर डायरेक्ट जागा दिल्या त्यांनी. आता याचा विचार तुम्ही थोडक्यात करा की इथे तुम्हाला आरक्षण वगैरे असं काही चार्ट दिलाय का नाही, SC, ST, NT, NT अ ब क ड, OBC, open असं काही दिलं नाहीये. समांतर आरक्षण सुद्धा देण्यात आलेलं नाहीये. सो डायरेक्ट भरती होणार आहे. जे विद्यार्थी चांगले मार्क पडतील, रँक मध्ये ते विद्यार्थी डायरेक्ट सिलेक्शन आहे, ते डायरेक्ट मेरिट लिस्टमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये येणार आहे, तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. सो नीट लक्षात घ्या मुद्दा, त्यांनी तसं काही अनालिसिस केलेलं नाहीये. आता यामध्ये हायकोर्ट या वेबसाईटला तुम्ही जर गेलात, बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटला जर तुम्ही गेलात तर या ठिकाणी हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करता येते किंवा त्यांची लिंक आली त्या लिंकवर गेलात तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करता येते. हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर समोर तुमच्याकडे बघा उमेदवाराचं नाव चेक करा, तुमचं नाव काय, बघा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तुमचं नाव जे आहे ना, ज्या नावाने हॉल तिकीट आहे त्याच नावाने तुमचं काय लागणार आहे, फोटो ID लागणार आहे. सो हे खूप महत्वाचं, हे चेक करून घ्या. आता इथे विशेषतः कुणाला चेक करायचं, ज्या अशा महिला असतील ज्यांचं जर का इथे नाव येताना तुमच्या हसबंडच्या नावाने जर ते हॉल तिकीट आलं असेल तर हसबंडच्या नावाचंच फोटो ID लागणार आहे, हसबंडच्या नावाचं सगळ्या गोष्टी लागणार आहे. सो नीट लक्षात घ्या, तुमचं नाव चेक करा, नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक वगैरे सगळं काय ओके चेक करा, कारण हे नाव तुम्ही टाईप केलं तर फॉर्म भरताना तेच नाव इथे आलेलं आहे. दुसरं घ्या, तुमचं जर बदललेलं नाव असेल तर ते येस केलं असेल, बघा येस असेल तर बदललेल्या नावासंदर्भातलं डॉक्युमेंटेशन तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. त्यानंतर नोंदणी क्रमांक बरोबर तुमचा अनुक्रमांक आहे, बैठक क्रमांक आहे, पासवर्ड त्यांनी दिलेला आहे, तुमचा पासवर्ड तुमचा म्हणजे काय बर्थडेटच असते, जन्मदिनांक दिला आहे, जेंडर दिला आहे, दिव्यांगत्व असेल नसेल तरी ते केलेलं आहे त्यांनी, दिव्यांगत्वाची टक्केवारी पण केली, परीक्षेचा दिनांक इथे तुम्हाला दिला, महत्वाचा परीक्षेचा दिनांक.
या दिनांकाला तुम्हाला त्या वेळेत, आता वेळ पण दिलाय बघा 2:30 ते 3, 2:30 ते 3 या वेळेत तुम्हाला काय परीक्षेची वेळ आहे, म्हणजे ह्या वेळेत पोहोचणं गरजेचं आहे तुम्हाला. म्हणजे काय तुम्हाला 2:30 ते 3 म्हणजे काय 30 मिनिटाचा पेपर. हा कोणता आहे? हा पेपर तुमचा ऍडमिट कार्ड आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट रिक्रुटमेंटचा ID card आहे. म्हणजे काय 50 मिनिट 30 मिनिटाचा फक्त वेळ दिला आहे. रिपोर्टिंग टाइम 1 वाजता रिपोर्टिंग टाइम आहे, 2:30 वाजता जरी पेपर रिपोर्टिंग टाइम 1 वाजता आहे. प्रवेश बंद होण्याची वेळ 2:15 वाजता आहे. आता 1 वाजेपर्यंत रिपोर्टिंग टाइम म्हणजे काय बघा, प्रत्येकाच्या हॉल तिकीटवर हे दिलंय, 1 वाजेपर्यंत जाणं गरजेचं आहे. 1 वाजेपर्यंत गेलात की रिपोर्टिंग टाइम तुमचं, रिपोर्टिंग टाइम म्हणजे काय, ते 1.25 तास रिपोर्टिंग दिले म्हणजे काय, या दरम्यान तुमचं व्हेरिफिकेशन होणार, तुमचे आयरिस चेक होतील, थंब अटेंडन्स होणार, तुमचं ID card check केलं जाणार सगळं. सो यासाठी तुम्हाला जायचं 2:15 हा शेवटचा टाइम आहे. 2:15 नंतर तुम्ही जर गेलात तर तिथे घेत नाही. आता हे तुम्हाला एक ऍडमिट कार्ड दाखवतो तुम्हाला, सगळ्यांचं सारखं नाही, प्रत्येकाचा टाइम वेगळा, डेट वेगळी, सो त्यानुसार तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर हे जे पद आहे ते पदा पिऊन आणि हमालचं पद आहे, म्हणजे 30 मिनिटात तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे, 30 प्रश्न सोडवायचे 30 मिनिटामध्ये ऑनलाईन TCS ही एक्झाम घेते. आता इथे बघा, उमेदवारांनी त्यांच्या ऑनलाईन अर्जासोबत अपलोड केला पारपत्र आकाराचा फोटो चिटकवून त्यावर स्वाक्षरी करावी. इथे काय करायचं तुम्हाला, तुम्ही ऑनलाईन जो फोटो काढलेला आहे ना, ऑनलाईन जे फॉर्म भरताना तो फोटो म्हणजे ऑनलाईन जो दिलाय तुम्ही तो ऑनलाईन अर्जासोबत अपलोड केलेला जो असेल तो फोटो इथे लावायचा आहे. तो फोटो लावून तुम्हाला इथे सिग्नेचर करायचं आहे. ह्या बॉक्समध्ये तुम्हाला सिग्नेचर करायचं, ह्या बॉक्समध्ये, बॉक्सच्या बाहेर जाता कामा नये. ओके, उमेदवार स्वाक्षरी, पर्यवेक्षक स्वाक्षरी, पर्यवेक्षकी स्वाक्षरी इथे असणार आहे. हे बघा, इन्व्हिजिलेटरची स्वाक्षरी असणार इथे, इथे तुमची स्वाक्षरी आहे. आता इथे जे आहे Candidates upload photo on applicant form, उमेदवाराचा फोटो. आता इथे उमेदवाराचा फोटो, बऱ्याच जणांचा फोटो आणि सिग्नेचर आलेला नाहीये. मग अशा केसमध्ये तुम्हाला काय करायचंय, अशा केसमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो तुम्ही फोटो अपलोड केला होता तोच फोटो इकडे पण आहे, तोच फोटो इथे पण लावा, इथे पण लावून सध्या घेऊन जा. आता जात असताना तो स्टेपल करून घेऊन जा, याला स्टेपल करा, इथे सिग्नेचर करून, दोन्ही ठिकाणी सिग्नेचर करून तुम्हाला स्टेपल करून घेऊन जायचं आहे. आता बऱ्याच जणांचा हा मुद्दा आहे बघा, माझा फोटो पाहणार नाही, माझा सिग्नेचर पाहणार नाही, सो घाबरून जाऊ नका. अशा केसमध्ये तुम्हाला इथे फोटो लावून जायचा आहे. आता बऱ्याच हा प्रश्न आहे, सर ते फोटो जर वेगळा आहे, ते हे जर वेगळं असेल तर काय, तुम्हाला फोटो आयडी पण बरोबर घेऊन जायचा आहे. सो या फोटोला, ह्या नावाला, फोटोला आणि नावाला व्हॅलिड ठेवणार तुमचं फोटो आयडी बरोबर लागणार आहे, त्याच्यावरती नाव आणि फोटो तुमचा असणं गरजेचं आहे. सो ते जर घेऊन गेलात तर काही प्रॉब्लेम येणार नाही, सो काळजी करू नका, हे तुम्ही बरोबर घेऊन जा. आता हे सांगितलं तुम्हाला मी ऍडमिट कार्ड, याच्यामध्ये काय काय सूचना दिल्या ते आपण नीट वाचा. तुमच्या ऍडमिट कार्डच्या पाठीमागे काही सूचना दिल्या, जसं की पहिले काय सांगितलंय तुम्हाला, परीक्षा केंद्राचा तपशील, उमेदवार आणि महत्वपूर्ण सूचना, दोन्ही भाग जे तुमचे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीटचा फ्रंट आणि बॅक असे दोन्ही भाग घेऊन जायचे तुम्हाला झेरॉक्स काढून, दोन्ही भाग झेरॉक्स म्हणजे प्रिंट आउट काढायचे, कशी काढायची ती पण रंगीत काढायची, हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या, रंगीत प्रिंट आउट घेऊन जायची आहे. जाता जाता तुम्ही जाता जाता काढू असं म्हणू नका, आत्ताच काढून ठेवा, रंगीत प्रिंट आउट काढा, रंगीत वाटलं दोन काढून ठेवा, खराब होण्याची शक्यता असेल तर दोन काढून ठेवा. दुसरं, त्यानंतर परीक्षा केंद्रावरती काही नियम असतील त्या नियमांचं उल्लंघन तुम्ही करायचं नाही, त्यानुसार तुम्हाला इथे काय होऊ शकतं, तुम्हाला शिक्षा पण होऊ शकते किंवा तुमचे अपात्र ठरू शकतात. दुसरं काय त्यामध्ये दिलं त्यांनी, प्रवेशपत्रावरती काही लिहिल्यास गैरप्रकार मानला जाईल. आता प्रवेशपत्रावर बरेच जण काय करतात, काहीतरी नंबर लिहिता, एखादा 2-3 नंबर मोठा लिहून ठेवता, असं चालणार नाही. सो असं लिहित असाल तर चुकीचं आहे, ते घेऊन जाऊ नका, तुम्हाला काय अपात्र होईल, तुम्हाला गैरप्रकार समजण्यात येईल, सो ते घेऊन जायचं नाही. तिसरं काय, तुमच्या फोटो ID कार्डवरती अर्जासोबत अपलोड केला फोटो चिकटवलेले सध्या कायदेशीर स्वीकारण्यात योग्य. आता बघा तुम्ही काय केलंय, उमेदवाराने परीक्षेच्या वेळेस प्रवेशपत्रावर अर्जासोबत अपलोड केला फोटो चिपकवायचा. आता हाही प्रश्न असेल सर त्यावेळेस मी अपलोड केला फोटो मला सापडत नाहीये, मग भयंकर आहे, तसं काही होऊ देऊ नका. जर नसेल सापडत तर त्यालाही घाबरू नका. आता लेटेस्ट जो असेल फोटो तुमच्याकडे जो पण असेल तो घेऊन जा, काही घाबरू नका. आता ऑप्शन तुमच्याकडे दुसरा नाहीच आहे, तुम्हाला जावं लागणार आहे, सो तो फोटो घेऊन जा आणि त्या फोटोला तुम्हाला ID proof म्हणून मूळ स्वरूपातील फोटो परिचय पत्रक म्हणजे काय, तुमचा ID पत्रक घेऊन जायचंय. ID नसेल तर हॉल तिकीट नसेल, हॉल तिकीट जरी असेल ID नसेल तर तुम्हाला सेंटरमध्ये परवानगी नाही. सो ID म्हणून काय घेऊन जाऊ शकता बघा, ऑप्शन पॅन कार्ड किंवा वाहन चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, स्मार्ट कार्ड प्रकारचे, मतदार ओळखपत्र चालेल, पासपोर्ट चालेल, बँक पासबुकचा फोटो आणि शिक्का असलेलं बँक पासबुक लागेल, ओरिजिनल बरं का हे सगळं. याच्यापैकी एकच घेऊन जायचंय, याच्यापैकी 2-3 जर घेऊन गेलात ते पण अलाउड करणार नाही, बाकी बाहेर ठेवावं लागतं तुम्हाला. सो एकच घेऊन जायचंय. जाताना शक्यतो बॅग बरोबर ठेवा तुमची, तिथे सुविधा केल्या त्यांनी त्याचे पैसे घेतात नो डाऊट, पण तुम्ही जास्त सामान शक्यतो घेऊ नका. ज्या महत्वाच्या वस्तू आहे, जास्त खर्चिक आहे, जास्त महागडा आहे, त्या वस्तू अजिबात नेऊ नका. या व्यतिरिक्त अन्य कोणतेही ओळखपत्र, ओळखपत्राच्या छायांकित प्रती, मोबाईलचे फोनमध्ये ID check scan केलेले फोटो, वैध ओळखपत्राचा पुरावा म्हणून विचारात घेतले जाणार नाही. तुम्ही फोटो ID घेऊन गेला, फोटो मोबाईलमध्ये घेऊन गेला चालणार नाही, काहीच चालणार नाहीये. प्रवेशपत्र, फोटो परिचय पत्र सोबत असल्याशिवाय उमेदवारास परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही. नोट करत चला. दुसरं काय, उमेदवाराने ऑनलाईन अर्जातील नाव हे फोटो परिचय पत्रातील नावाशी तंतोतंत जुळणे आवश्यक आहे. आता उदाहरणार्थ एखादी महिला असेल, त्यांचा फॉर्म मध्ये नाव आलेलं आहे वडिलांच्या बाजूचं आणि लग्नानंतरचं जर तुमच्याकडे फोटो ID असेल तर काय कराल, त्यासाठी त्यांनी काय सांगितलं बघा, जसे की ज्या महिला उमेदवाराचे विवाहानंतरचे पहिले मधले अंतिम नाव बदलले आहे त्यांनी फोटो परिचय पत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. काय, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, राजपत्राची छायांकित प्रत. आता याची झेरॉक्स प्रत तुम्हाला घेऊन जायची, पण मी तुम्हाला सजेस्ट करतो ओरिजिनल पण बरोबर ठेवा, झेरॉक्स पण बरोबर ठेवा, दोन्ही बरोबर ठेवा इथे. पण आता ओरिजिनल घेऊन जाल तर ते मध्ये घेणार नाही, छायांकित असते ते घेऊन टाकतात, ते ओरिजिनल ठेवण्याची व्यवस्था तुम्हाला करावी लागेल. पण त्यांनी सांगितलं छायांकित घेऊन गेल तर चालतंय, पण रिस्क नको म्हणून ओरिजिनल पण बरोबर ठेवा.
परीक्षा केंद्रात प्रवेशाच्या वेळेपूर्वी प्रवेश बंद होण्याच्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे जसं की ह्या हॉल तिकीटवर दिला, 1च्या अगोदर पण प्रवेश मिळणार नाही आणि 2:15 नंतर सुद्धा प्रवेश मिळणार नाही. सो वेळेवर जाणं गरजेचं आहे. बघा, वस्तू खेरीज खालील दिलेल्या वस्तू खेरीज कोणतीही वस्तू सोबत बाळगू नये. म्हणजे मेजर तुम्हाला काय घेऊन जायचे, 3 गोष्टी. एक म्हणजे पेन, एक तर तुमचा तो निळा पेन असेल किंवा काळा पेन असेल, साधा तो पेन घेऊन जायचा. दुसरं काय, तुम्हाला जे प्रवेशपत्र ते डाउनलोड करून A4 आकाराच्या कागदावर रंगीत प्रिंट तुम्हाला घेऊन जायची आहे. बॅक आणि फ्रंट दोन्ही घेऊन जायचं आहे. आणि वैध फोटो आयडी तुम्हाला घेऊन जायचं आणि त्याची झेरॉक्स. अशा 4 गोष्टी घेऊन जायचे. पहिलं म्हणजे काय, पेन, ब्लॅक किंवा ब्ल्यू. दुसरं काय, फोटो आयडी. तिसरं काय, फोटो आयडीची झेरॉक्स. आणि चौथं काय, तुमचं रंगीत प्रिंट आउट घेऊन जायची ऍडमिट कार्डचं. त्यानंतर बायोमेट्रिक साठी काय, तुमच्या हाताला बघा शाई, मेहंदी, रंग इत्यादी जर असेल तर ते आत्ताच तुम्ही लगेच काढून टाका. एक्झामच्या दिवशीपर्यंत तो थर जो तुमच्या बोटावर जो दिसता कामा नये, त्याने प्रॉब्लेम येऊ शकतो. बोटांना मळ किंवा धूळ असेल तर बोट चांगले धुवून जा, बोट सुकून जा. ओली असेल तर ती सुकून तुम्हाला मध्ये जायचंय. याचे पालन झाल्याशिवाय तुम्हाला मध्ये अलाउड करणार नाही. आता ड्रेस कोड बाबत साधा सिंपल ड्रेस कोड वापरा, उगाच वेगळे ड्रेस कोड घालून जाऊ नका. मोठ्या मोठ्या बटनाचे वेगळ्या कलरचे वेगळे बटणं असणारे अजिबात वापरू नका, नाहीतर तुम्हाला ते सगळं चेकअप केलं जातं, चेकअप होतं तिथे. उगाच विनाकारण तुम्हाला शूज शर्ट वगैरे काढायला पण लावतात, लक्षात घ्या, ते घेऊन जाऊ नका. त्याच्या व्यतिरिक्त काय, अर्धी बाही असलेले कपडे पण त्यावर कोणती मोठी बटणं, पॅसेज, ब्रुचेस नसावी, ज्याचा वापर साधन, ब्लूटूथ, कॅमेरे इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकतो, असं घेऊन जाऊ नका. स्लीपर सँडल वापरावे, बूट मोजे टाळावे, जेणेकरून तुमच्यावर संशय येणारच नाही. अशा गोष्टी घेऊन जाऊच नका, विनाकारण तुमचा वेळ जाणार आहे. धार्मिक पारंपरिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवाराला आणि दिव्यांग उमेदवारांनी फिक्सिंगसाठी रिपोर्टिंगच्या वेळेपूर्वी अगोदर केंद्रात उपस्थित राहावे. त्यानंतर तुम्हाला सांगितलं यामध्ये काय महत्वाचं नाही, यामध्ये संशयास्पद हालचाल जर आढळून आली तर विनाकारण तुमच्यावरती काय ते परत एकदा तुमच्या आयरिस चेक करतात किंवा थंब इम्प्रेशन पण चेक करतात, बायोमेट्रिक चेक करतात. त्यानंतर व्यक्तिगत वस्तू कोणतीही जी असेल तुमच्याकडे, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, स्मार्ट वॉच, इतर बंदी घातलेल्या ज्या वस्तू असतील त्या वस्तू हॉलमध्ये घेऊन जायला प्रतिबंध आहे, घेऊन जाऊ नका, विनाकारण ते काढून ठेवायला लावतात आणि याची जबाबदारी तुमची असते. बाहेर ठेवायला लावतात, सेंटर हॉलच्या बाहेर असतात, याची जबाबदारी ते घेत नाही. सो अशा वस्तू शक्यतो घेऊन जाऊ नका. त्याचबरोबर कुणाचाही दिनांक, सत्र, केंद्र, परीक्षा स्थान बदलण्याची विनंती ते मान्य करत नाही. आता आपण दिलेलं असतं 3 सेंटर, ते कधी कधी देतच नाही, 3 सेंटर भलतं सेंटर देतात, भलत्याच ठिकाणची वेळ देतात. सो हरकत नाही, आता दिला असेल तर दिला असेल, त्याच्यावरती वाद घालू नका. जे तुमचं आलेलं सेंटर आहे, जो वेळ आहे, जी डेट आहे, त्या डेटला तुम्हाला ते पोहोचणं गरजेचं आहे. आणि या संदर्भातले डिटेल्स तुम्हाला बघा ईमेल आयडी वरती आणि मोबाईल नंबरवर त्यांनी ऑलरेडी पाठवलं आहे. SMS असेल तर चेक करा, ईमेल पण चेक करा, त्यावर सगळं डिटेल्स त्यांनी पाठवलं आहे. कोणाचा जर हॉल तिकीट आला नसेल, काही शंका असेल तर तुम्ही त्यांच्या नंबर पण त्यांनी शेअर केले त्यांच्या वेबसाईटवर, त्यांना कॉल करा. काही अडचण तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट पण मला टाका. आता या एक्झामला तुम्ही जाता जाता ह्या सगळ्या गोष्टींची खूप काळजी घ्यायची आहे. जाताना 4 गोष्टी बरोबर घेऊन जायच्या आहे. पेन घेऊन जायचा आहे, त्यानंतर ॲडमिट कार्ड रंगीत फ्रंट बॅक प्रिंट घेऊन जायची आहे, तिसरं तुम्हाला फोटो आयडी, फोटो आयडीची झेरॉक्स, अशा 4 गोष्टी मेजर आहे. याच्या व्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी ज्या आवश्यक असेल त्याच घेऊन जायच्या, अदरवाईज घेऊन जायचं नाहीये. जाता जाता परत सांगतो, इग्नाइट अकॅडमीचं मॅरेथॉन सेशन उद्यापासून बघायला विसरू नका. उद्यापासून अंतिम प्रहार नावाचा मॅरेथॉन सेशन आपलं चालू होत आहे. हे तुम्हाला या मॅरेथॉनचा उपयोग 100% होणार आहे, कारण पाठीमागची तुम्ही एक्झाम बघितली, आपल्या तलाठी भरती असेल किंवा नगर परिषद असेल किंवा तत्सम ज्या सरळसेवेच्या एक्झाम होत्या, राज्य उत्पादन शुल्क असेल, ह्या एक्झामला आपण खूप मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन सेशन घेतली आणि त्या सेशनच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जाऊन बघा, याचा फायदा बऱ्याच विद्यार्थ्यांना झालाय. सो उद्यापासून मॅरेथॉन सेशन आहे, आत्ताच जाऊन युट्यूबवर जाऊन त्या सेशनला तुम्ही लगेच ब्लॉक करून ठेवा, तुम्हाला त्या वेळेत बरोबर तुम्हाला मेसेज येऊन जाणार. तुर्तास मी इथे थांबतो. काही शंका असेल नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.